नमस्कार मित्रांनो, मी उमेश मनवे, Upgrade Maharashtra ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय, आपला mobile hack होतो कसा आणि तो होऊ नये म्हणून आपण काळजी कशी घेतली पाहिजे. त्यासाठी वेगवेगळे प्रकार आहेत आणि वेगवेगळे टूल्स आहेत, त्याची माहिती आपण पुढे स्टेप बाय स्टेप साध्या आणि सरळ सोप्या भाषेत घेत जाऊ. तर सर्वात आधी सांगायचं झालं तर आपला mobile hack तेव्हाच होतो की ज्यावेळी आपण अननोन APK download केला असेल किंवा अननोन लिंकवरती क्लिक करून आपण ॲक्सेस दिला असेल, त्यावेळी आपला डेटा समोरच्या वेबसाईट किंवा समोरच्या ॲपमध्ये जातो आणि त्यावेळी आपला mobile hack होऊ शकतो. फक्त झिरो क्लिकवरती हॅक करणारा एकच असा स्पायवेअर आहे जो तुम्हाला मिस कॉल किंवा मेसेज पाठवूनही आपला mobile hack करू शकतो. त्याचं नाव आहे पेगासस. पेगासस हा इस्रायलमध्ये बनलेला ॲप आहे आणि त्याला NSO ग्रुपने डेव्हलप केला आहे आणि सराउंडिंग जर त्याची कॉस्ट बघायला गेलो तर 5 करोडच्या आसपास आहे. त्यामुळे त्याचा यूज करून आपल्यासारख्या सर्वसामान्य धारकांचा mobile hack करणं तेवढं काही पॉसिबल नाही आणि ह्याचा ॲक्सेस फक्त भारताच्या इंटेलिजन्स एजन्सीकडेच आहे. सर्वात पहिला प्रकार आहे आणि जो सर्वात कॉमनही आहे, लिंक सेंड करून. यामध्ये फिशिंग लिंक सेंड केली झाली आहे. आता फिशिंग लिंक म्हणजे काय, एक जसंच्या तसं वेबसाईटचं हुबेहूब पेज तयार करून आणि त्यावरती आपण लॉग इन केलं असल्यास समोरच्याकडे आपला ID आणि पासवर्ड जातो. स्कॅमर मोस्ट ऑफ आपल्याला कॉल केव्हा करतो, ज्यावेळी आपण ऑनलाईन फूड मागवलंय किंवा ऑनलाईन प्रोडक्ट घेतलाय किंवा कॅब किंवा इन्शुरन्स, कुठली ऑनलाईन सर्व्हिस जेव्हा आपण यूज करतो तर स्कॅमर आपल्याला त्याच्या त्या सर्व्हिससाठी कॉल करतो की तुम्हाला ह्यासाठी क्रेडिट पॉईंट भेटले आहेत किंवा डिस्काउंट मिळाले आहे किंवा कॅशबॅक आहे, तुम्ही ह्या लिंकवरती क्लिक करा, तुम्हाला कॅशबॅक, क्रेडिट पॉईंट किंवा डिस्काउंट मिळेल. आणि ती लिंक आपल्याला व्हॉट्सअप किंवा ईमेलद्वारे तो सेंड करतो आणि त्यावरती आपण लॉग इन केलं असल्यास ID आणि पासवर्ड समोरच्याकडे जातो. त्यामुळे तो आपल्या अकाउंटचा बॅलन्स उडवू शकतो किंवा आपल्या अकाउंटमधले पैसे काढू शकतो. तर अशी कुठली लिंक आपल्या मोबाईलवरती आले असल्यास तर पहिली त्याची पडताळणी करा आणि मोस्ट ऑफ अशा कोणत्याही लिंकवरती क्लिक करूच नका. याआधी अशा फिशिंग लिंक बनवण्यासाठी तुम्हाला लॅपटॉप लागायचा किंवा PC वरती जाऊन लिनक्समध्ये यूज करून फिशिंग लिंक बनत असत. तर पण आता अँड्रॉइड मोबाईलमध्ये टर्मेक्स यूज करून पायथन पॅकेज डाउनलोड करून अशा लिंक बनवू शकतात. त्यामुळे अशा लिंक बनणं आणि तुमच्या मोबाईलवर येणं हे काही नवीन नाही. त्यामुळे फक्त अशा प्रकारच्या कोणत्याही लिंक आपल्या मोबाईलवरती आल्या तर सहसा त्यावरती क्लिक करणं किंवा त्यावरती लॉग इन करणं आपण टाळलं पाहिजे. आता आपण ज्या टूलबद्दल बोलणार आहोत त्याचं नाव आहे USB rubber ducky. हे सेम पेनड्राईव्ह सारखं दिसणारं डिव्हाइस असतं. ते आपल्या मोबाईलला किंवा आपल्या लॅपटॉपला जर कनेक्ट केलं तर आपला मोबाईल किंवा लॅपटॉप इझिली हॅक होऊ शकतो. त्याच्यामध्ये एक स्क्रिप्ट असते. जेव्हा आपण आपला अँड्रॉइड मोबाईल असू दे किंवा आयफोन असू दे किंवा आपला लॅपटॉप असू दे, ह्याला कनेक्ट केल्यानंतर सर्वात पहिला तो आपला पासवर्ड क्रॅक करतो. पासवर्ड क्रॅक करून त्याच्यामध्ये की लॉगर, मिररिंग ॲप किंवा स्पाय ॲप टाकू शकतो. आता आपण थोडक्यात माहिती घेऊ की स्पाय ॲप काय असतो, मिररिंग ॲप काय असतो आणि की लॉगर काय असतो. तर स्पाय ॲपमध्ये स्पाय ॲपचा यूज करून हॅकर आपल्याला आपला माईक ॲक्सेस मिळू शकतो. आपल्या आजूबाजूला जो आवाज चालू आहे तो रेकॉर्ड करून तो ऐकू शकतो किंवा लाईव्ह ऐकू शकतो.
दुसरं असतं त्यामध्ये कॅमेरा ॲक्सेस. आपला बॅक आणि फ्रंट कॅमेऱ्याचा ॲक्सेस त्याला मिळतो. आपण जिथे बसलोय तिथल्या मोबाईलचा आपला फ्रंट कॅमेरा आणि बॅक कॅमेरा ऑन करून तो फोटो घेऊ शकतो आणि हे स्क्रीनवर आपल्याला दिसतही नाही. आपलं GPS location तो ट्रॅक करू शकतो. आपली कॉल हिस्ट्री त्याला मिळू शकते. आपले इनकमिंग कॉल, आउटगोईंग कॉल ह्याची रेकॉर्डिंग तो बघू शकतो. आपली फोटो गॅलरीचा ॲक्सेस करू शकतो. आपले सोशल मीडियाचे सर्व मेसेज बघू शकतो आणि आपली ब्राउझिंग हिस्ट्री पण बघू शकतो. आता जर बघायचं झालं मिररिंग ॲप, मिररिंग ॲपमध्ये आपल्या मोबाईलमध्ये जी स्क्रीन चालू आहे जशीच्या तशी स्क्रीन स्कॅमर आपल्या मोबाईलवरती बघू शकतो. त्यामुळे आपण काय टाईप करतोय किंवा आपण कुणाबरोबर चॅट करतोय किंवा आपल्या मोबाईलवरती आता कोणती वेबसाईट चालू आहे हे स्कॅमरला तिकडे कळू शकतो. तिसरं जर सांगायचं झालं तर ते आहे की लॉगर. की लॉगरमध्ये आपल्या मोबाईलवरती जे आपण की स्ट्रोक दिले आहेत किंवा जे आपण टाईप केले आहेत तो स्कॅमर जसंच्या तसं बघू शकतो. एखादी वेबसाईटवरती गेलोय आपण, वेबसाईटवरती जो ID type केलाय किंवा जो पासवर्ड टाईप केलाय स्कॅमरला त्याच्या स्क्रीनवरती जसंच्या तसं ते येत राहतं आणि त्याचा यूज करून तो आपल्या सोशल मीडियाचे अकाउंट हॅक करू शकतो किंवा आपले बँकिंग पासवर्ड किंवा ID त्याला मिळू शकतात आणि त्याचा यूज करून तो आपला बँकचा अकाउंटही खाली करू शकतो. आता जे पुढचं जे टूल आहे त्याचं नाव आहे OMG cable. OMG cable ही सेम दिसायला चार्जिंग केबल सारखीच असते. ते अँड्रॉइड मोबाईलसाठी पण येते आणि आयफोनसाठी पण येते. त्याच्यामध्ये पण सेम रबर डकीसारखी स्क्रिप्ट असते. ती आपल्या मोबाईलला जर आपण कनेक्ट केल्या केल्या आपल्या मोबाईलचा पहिला पासवर्ड क्रॅक करते आणि स्पाय ॲप, मिररिंग ॲप किंवा की लॉगर आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकते. प्लस ते हाईडही करू शकते. त्यामुळे आपल्याला ॲप हिस्ट्रीमध्ये किंवा ॲपच्या लॉगमध्ये तो ॲप दिसणारही नाही. एअरपोर्टला असू दे किंवा आपण रेल्वे स्टेशनला असू दे, तेव्हा अशा प्रकारचे चार्जिंग हब असतात. त्या चार्जिंग हबमध्ये आपल्याला चार्जिंग करणं टाळलं पाहिजे, कारण कधी माहिती नाही आपल्याला की कोण कसली कॉट ठेवून गेला असेल. त्याचा जर यूज केला तर आपला डेटा समोरच्याकडे जाऊ शकतो. त्यामुळे आपण आता 20,000पासून ते 1.5 लाखापर्यंत जे मोबाईल वापरतो तर नक्कीच आपण 500 ते 1000चा चार्जर तर नक्कीच आपण कॅरी करू शकतो आणि त्यामुळे आपले मोबाईलचे हॅक होण्याचे चान्सेसही कमी होतात. आता आपण ज्या टूलबद्दल बोलणार आहोत त्याचं नाव आहे flipper zero. Flipper zero सध्या भारतामध्ये खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे. यामध्ये काय होतं, जे रबर डक्की आणि OMG cable जे काम करते ते तर काम होतच, यामध्ये ब्लूटूथ वरून स्पॅम रिक्वेस्ट सेंड करता येतात. आता ब्लूटूथ वरून स्पॅम रिक्वेस्ट जेव्हा आपण सेंड करतो ती जर एखाद्याने ॲक्सेप्ट केली तर आपला mobile hack होऊ शकतो.
यामध्ये सब 1 गिगाहर्ट्झचा अँटिना असतो. जे डिव्हाइस फ्रिक्वेन्सीवरती ऑपरेट होतात त्याची फ्रिक्वेन्सी कॅप्चर करून हा रिजनरेट करू शकतो. जर समजा हे डिव्हाइस जर तुमच्या कारच्या 5 ते 10 मीटरच्या रेडियसमध्ये असेल आणि कारच्या कीमधून डोअर ऑन किंवा ऑफ करण्यासाठी कमांड दिली असल्यास त्याची फ्रिक्वेन्सी तो कॅप्चर करून तो परत रिजनरेट करू शकतो. म्हणजे आपण नसताना कारचा डोअर ओपन करू शकतो.
तर या डिव्हाइसमधलं सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे डिव्हाइस RFID card किंवा NFC card यामधला डाटा रीड करून तो स्टोअर करू शकतो किंवा एम्प्टी कार्डमध्ये पेस्ट करू शकतो. त्यामुळे त्याचा यूज ओरिजिनल कार्डसारखा करू शकतो. तर RFD card आणि NFC card हे म्हणजे ATM card, debit card, credit card, access door किंवा कंपनीचे आयडेंटिटी कार्ड.
अशा प्रकारचं टूल जर कुठेही तुमच्या ऑफिसमध्ये यूज करताना दिसलं तर त्याची माहिती तुम्ही सिक्युरिटी डिपार्टमेंटला द्या, कारण हा टूल यूज करून आपले वायफाय कनेक्शन हॅक करू शकतात आणि मोठमोठे hacking ह्या टूल्सवरून होऊ शकते. तर आता आपण जो सर्वात शेवटच्या प्रकाराबद्दल बोलणार आहे त्याचं नाव आहे कॉल फॉरवर्डिंग. कॉल फॉरवर्डिंग ही काय hacking नाही आहे, ती मोबाईल टेलिकॉम कंपनीने आपल्याला दिलेली सर्व्हिस आहे, पण त्याचा यूज करून स्कॅमर
आपल्या अकाउंटमधले पैसे काढू शकतो किंवा सोशल मीडियावरचे आपले सर्व अकाउंट हॅक करू शकतो. स्कॅमर हे मोस्ट ऑफ गर्दीच्या ठिकाणी करतो, जसं मॉल, हॉस्पिटल किंवा रेल्वे स्टेशन. आपला मोबाईल हरवला आहे किंवा आपल्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली आहे सांगून तो आपल्याकडे कॉल करण्यासाठी मोबाईल मागतो आणि आपल्या मोबाईलमध्ये कॉल फॉरवर्डिंगचा कोड प्रेस करतो. त्यामुळे आपले सर्व कॉल आणि मेसेज स्कॅमरच्या फोनवरती फॉरवर्ड होतात. त्यामुळे त्यांनी कुठे लॉग इन केले असल्यास सर्व OTP त्याच्या फोनवरती येतात आणि त्याचा यूज करून तो आपल्या अकाउंटमधले पैसे काढू शकतो किंवा सोशल मीडियाचे सर्व अकाउंट हॅक करू शकतो. समजा अशी कोणती व्यक्ती जर तुमच्याकडे मदत मागण्यासाठी आली तर त्याला मदत करणं तर गरजेचंच आहे, पण ती आपण आपल्या टर्मवरती केली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे फोन त्याच्या हातात न देता नंबर आपण स्वतः डायल करायचा आणि जेव्हा समोरून कॉल रिसीव्ह होईल त्यावेळी त्याच्या हातात द्यायचा आणि त्याचं बोलणं पूर्ण संपेपर्यंत तिथेच थांबायचं आणि ज्यावेळी पूर्ण बोलणं संपेल आणि जेव्हा तो फोन देईल त्यावेळी आपण तिथून निघून जायचं. त्यामुळे अशा प्रकारचं स्कॅम होण्यापासून आपण वाचू शकतो.
तर आज आपण पाहिलं आपला mobile hack होतो कसा आणि तो होऊ नये म्हणून आपण कशी काळजी घेतली जाते, पण आपला mobile hack झालाय की नाही हे कसं बघायचं किंवा हे कसं ओळखायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.